Welcome to our channel. आज इथे बघा मी उपवासासाठी मिस्टरांना मस्त भगरीच्या पिठाची पुरी आणि बटाट्याची छान रस्सा भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी भगरीचं पीठ घेतलं आहे 2 वाट्या, नंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलं आणि यामध्ये मी खोबरं, हिरवी मिरची, थोडे मिरे आणि अद्रकाचा तुकडा असं घेतलेला आहे, ज्याचं की आपण भाजीसाठी छान असं वाटण करणार आहे. तर सर्वात आधी आपण पुरीसाठी इथे पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये उकडलेला बटाटा छान किसून घेणार आहे. परवा दिवशी मी तुम्हाला भगरीच्या पिठाचे वडे दाखवले, त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला इथे भिजवायचं आहे. आणि जर तुम्हाला याला तिखट मिठाच्या पुऱ्या जर करायच्या असतील तर यामध्ये तिखट, मिरे पावडर, तुमच्याकडे जिरे चालत असतील तर जिरे पावडर हे सर्व घाला, कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घाला. अशा पद्धतीने तुम्ही या भगरीच्या पिठाच्या तिखट मिठाच्या देखील पुऱ्या बनवू शकतात. पण मी इथे एकदम साध्या सिंपल पुऱ्या बनवणार आहे, कारण की मी यासोबत छान बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. तर इथे बघा मी 2 ते 2.5 वाटी पीठ घेतलं होतं, तर 2 बटाटे इथे मी किसून यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तोच तोच साबुदाणा, तीच तीच भगर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने पुरी भाजी खाऊन बघा, म्हणजे तुम्हाला उपवासाचा कंटाळा येणार नाही आणि उपवास केल्याचं बिलकुल देखील जाणवणार नाही. तर अशा पद्धतीने बघा बटाटा मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, चांगला या पिठाला चोळून चोळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व पीठ या बटाट्यामध्ये जेवढं थोडंफार काही मॉइश्चर आहे त्यामध्ये भिजेल आणि मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवण्याचा एक अंदाज येईल. तर अशा पद्धतीने आधी बटाटा व्यवस्थित सर्व चोळून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला माझ्या पद्धतीने अशी मस्त झकास पुरी भाजी उपवासासाठी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर इथे बघा मी एकदम साधं सिंपल पाणी घेतलेलं आहे. त्या दिवशी मी भगरीचे वडे करताना कोमट पाणी घेतलं होतं, पण इथे मी एकदम नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकूनच हे भगरीचं पीठ भिजवून घेणार आहे. अगदी खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त सैलसर नाही, अशा प्रमाणात आपल्याला भिजवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटं याला छान भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे मी झाकण ठेवून हे बाजूला ठेवणार आहे आणि तोपर्यंत इथे भाजीची तयारी करण्यासाठी बटाटे छान कट करून घेतलेले आहेत आणि हे खोबरं, हिरवी मिरची, अद्रक आणि मिरे यांचं वाटण करून घेतलेलं आहे. तर इथे बघा मी भाजी करण्यासाठी आधी कढई तापत ठेवलेली होती, त्यामध्ये इथे तेल टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल इथे मी वापरलेलं आहे. तुम्ही जर साजूक तूप वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता. तर चांगलं तेल तापल्यानंतर इथे मी जिरे आमच्याकडे चालत नाही म्हणून डायरेक्ट वाटण टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर जिरे चालत असतील तर तुम्ही फोडणीमध्ये जिरे घालू शकतात. आणि हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि छान पद्धतीने हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या वाटणामध्ये थोडेसे काजू घालायचे असतील तर ते देखील तुम्ही छान घालू शकतात, म्हणजे तुमच्या ग्रेव्हीला छान टेस्ट येईल. मी आज फक्त इथे तुम्हाला खोबऱ्याच्या वाटणातली ही भाजी करून दाखवणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे थोडंसं फ्रेश क्रीम देखील छान फेटून वापरू शकतात ह्या फोडणीमध्ये टाकताना, त्याने देखील तुमची छान अशी क्रीमी टेक्स्चरची अशी बटाट्याची भाजी तयार होईल. तर इथे बघा छान आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर इथे बघा मी 2 ते 2.5 चमचे दही घेतलेलं आहे आणि त्यामध्येच हे लाल तिखट छान व्यवस्थित मिक्स करून या फेटलेल्या दह्याला आपण या फोडणीमध्ये किंवा या जे आपण परतलेलं जे वाटण आहे त्यामध्ये घालणार आहे. त्यामुळे आपल्या भाजीला एक छान रंग देखील येईल आणि दह्यामुळे बघा आपण आपल्या नॉर्मल बटाट्याच्या भाजीमध्ये टोमॅटो वगैरे घालतो तर दह्यामुळे तसं थोडासा बटाट्याच्या भाजीमध्ये आंबटपणा देखील येईल. त्यामुळे मी इथे दही फेटून घातलेलं आहे. तर खूप जास्त आंबटही दही नसावं. आणि बघा इथे रंग किती छान आला आहे. ह्या वाटणाला देखील दही टाकल्यानंतर चांगलं परतायचं आहे, ते देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे बटाट्याचे जे काप आपण केलेले आहेत, तुकडे जे केलेले आहेत, खूप जास्त जाडही नाही आहेत आणि खूप जास्त पातळही नाही, अशा प्रमाणात आपण हे कट करून घेतलेले आहेत. ते देखील या संपूर्ण सारणामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाल्याला देखील छान बटाटे म्हणजे मसाल्यामध्ये कोट झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे सारण व्यवस्थित या बटाट्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. आणि नंतर परतल्यानंतर 1-2 मिनिटांनी आपल्याला जेवढी पातळ किंवा दाटसर आपल्याला ग्रेव्ही किंवा रस्सा पाहिजे आहे त्यानुसार आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाणी घातल्यानंतर मी गॅस फुल फ्लेमवर केलेला आहे आणि छान याला एक उकळी काढून घेणार आहे. तर कोणीही म्हणू शकणार नाही की ही उपवासाची बटाट्याची भाजी आहे. कलर तर तुम्ही बघता आहात किती सुंदर आलेला आहे. आणि अशी छान तर्रीदार रस्सेदार बटाट्याची भाजी आणि पुरी असेल तर कोण उपवास करणार नाही सांगा बरं मला. तर अशा पद्धतीने बघा छान याला उकळी येण्यासाठी मी इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण यामध्ये दही घातलेलं आहे. त्यामुळे त्या दह्याला थोडंसं बॅलन्स करण्यासाठी एकदम कमी अशी चवीपुरती आपण इथे साखर टाकून घेणार आहोत थोडीशी. तर इथे बघा तुम्हाला मी रंग दाखवते आणि टेक्स्चर देखील दाखवते भाजीचे. बघा इथे साखर टाकून घेतलेली आहे मी थोडी आणि छान याला एक 2 ते 3 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे, कारण आपले बटाटे उकडलेले आहेत आणि आपलं वाटण देखील तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतून घेतलेलं आहे. त्यामुळे खूप जास्त इथे याला आता शिजवण्याची गरज नाही आहे आपल्याला. तर भाजी आपली आता इथे रेडी झालेली आहे. तर इथे आता आपण पुरी तयार करून घेणार आहोत. पुरी देखील इथे मी लाटणार वगैरे नाही आहे. तुम्हाला जर लाटायची असेल तर एक मोठी पोळी छान लाटून घेऊ शकतात आणि वाटीने त्याच्या छान एकसारख्या पुऱ्या तुम्ही करून घेऊ शकतात. पण इथे मी जसं ज्या पद्धतीने भगरीचे वडे पॉलिथिनवर थापले होते त्याच पद्धतीने पॉलिथिनवर या अशा छान मी पुऱ्या अशा थापून घेणार आहे. वडे आपण थोडेसे पुरीपेक्षा थोडे जाड थापले होते, पुऱ्या मात्र आपण छान पातळ अशा थापून घेणार आहेत. म्हणजे त्या छान पातळ थापल्यामुळे टम्म फुगतील अशा आणि खाताना देखील मस्त लागतील. तर क्रिस्पी कुरकुरीत ह्या पुऱ्या आपल्याला खाताना लागणार आहेत. त्यामुळे जेवढं पातळ तुम्हाला इथे थापता येईल तेवढी छान पातळ थापायची आहे आणि याच्या कडा छान अशा व्यवस्थित सेट करून व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत, ज्या फाटलेल्या कडा आहेत त्या. तर असं थापून थापून देखील तुम्ही ह्या पुऱ्या मस्त करू शकता किंवा एक मोठी पुरी लाटून, एक मोठी पोळी लाटून छान वाटीने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने देखील तुम्ही एकसारख्या पुऱ्या इथे करून घेऊ शकतात. तर इथे बघा किती जाडीच्या मी ह्या पुऱ्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या देखील आपल्याला वड्यासारख्याच खूप म्हणजे धूर निघेपर्यंत तेल तापवायचं आहे आणि अशा एकदम तापलेल्या तेलामध्येच ह्या पुऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत. तर कमी तापलेलं तेल किंवा नॉर्मल असं कोमट तेल अशा तेलामध्ये तुम्ही त्या सोडायच्या नाही आहेत. तर एकदम कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये या पुऱ्या सोडायच्या आहेत आपल्याला. आणि तुम्ही इथे बघू शकतात की तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर किती असे बुडबुडे येत आहेत. त्यामुळे आपलं अशा पद्धतीने तेल तापलेलं पाहिजे. आणि नंतर झाऱ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूला देखील आपण थोडंसं तेल असं या पुरीवरती टाकत जायचं आहे. त्यामुळे तुमची पुरी बघा थोड्याच वेळात अशी टम्म फुगून मस्त गोल गरगरीत अशी तयार होणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय की पुरी आपली आता छान फुगायला लागलेली आहे. तर अशा पद्धतीने ही पुरी छान फुगली की हिला पलटी करायचं आहे आणि असंच आलटी पलटी करून छान गोल्डन ब्राऊन रंगावरती एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी खुसखुशीत आपली ही पुरी होईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कलर आता छान चेंज झालेला आहे आपल्या पुरीचा आणि मागच्या बाजूने देखील मस्त अशी छान तळून झालेली आहे आणि मस्त पापुद्रा देखील आपल्या पुरीला आलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या कलरच्या झाल्या की ह्या पुऱ्या आपण काढून घ्यायच्या. तर ह्याच पद्धतीने मी इथे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि मिस्टरांना मस्त नाश्त्याला ही मस्त पुरी भाजी मी वाढलेली आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर, आणि आवडली असेल तर केल्यानंतर तुमच्या घरी देखील अशी पुरी भाजी आवडली का ते मला कमेंट करून सांगा. इथे बघा मी तुम्हाला छान एक पुरी छान तोडून दाखवते आणि अशा पद्धतीने मस्त ह्या पुरीला घ्यायचं आणि असं भाजीमध्ये डीप करायचं आणि याच्यावर ताव मारायचा. मस्त उपवास केल्यावरती अशी छान डिश खायला मिळणार आहे. तर नक्की उपवास करा. Thank you, धन्यवाद.